बुलडाण्यात विविध सार्वजनिक गणेश मंडळांनी गणेशोत्सवाच्या माध्यमातून सामाजिक समतेचा संदेश देणारे देखावे सादर केले आहेत. बुलडाण्यातल्या भक्ती गणेश मंडळानं वारकरी संप्रदायाचा आणि वारीचा देखावा सादर केला आहे. महाराष्ट्राला वारकरी संप्रदायाचा मोठा वारसा लाभला असून तरुण पिढीला संतांचा महिमा माहीत व्हावा या उद्देशानं या देखाव्याचं सादरीकरण करण्यात आलं आहे. यासोबतच गणेशोत्सवाचे 10 दिवस मंडळाच्या वतीनं विविध स्पर्धा आणि कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे.
सर्वात जास्त एकत्रीकरण आपल्याला वारीमधनं बघायला मिळतं, त्यामुळे आपण या वारीचा देखावा केला आहे आणि सर्वांनी एकदा आयुष्यात वारी जरूर करा असा एक सामाजिक संदेश आपण या देखाव्याच्या माध्यमातून दिलेला आहे. याचबरोबर आपण या सार्वजनिक भक्ती गणेश मंडळाच्या माध्यमातून अनेक विविध उपक्रम आणि स्पर्धांचं आयोजन केलं आहे. यामध्ये चित्रकला स्पर्धा, निबंधकला, त्याचबरोबर हस्तकला आणि शिल्पकला या स्पर्धा घेऊन महिला सक्षमीकरण, व्यसनमुक्तीची व्याख्याने असतील, त्याचबरोबर सर्पमित्र रसाय साहेब यांचं जुने नाण्यांचं प्रदर्शन असेल, अशा विविध सामाजिक उपक्रमासोबत रक्तदान आणि आरोग्य शिबिर अशा विविध उपक्रमांचं आपण यामध्ये नियोजन केलेलं आहे.